गोष्टी त्यावेळी.
नितेश राणे सध्या हिंदुत्वावर बोलताना महाराजांचा इतिहासाची तोडमोड करतायत, कारण त्यांना खऱ्या अर्थाने महाराजांचा इतिहास कळणार नाही. ते इंग्लिश मिडियममध्ये शिकले आहेत, आम्ही मराठी मिडियममध्ये शिकलो आहे. आग्र्यातून पळताना कोणत्या मुस्लिमांनी मदत केली किंवा तोफखाना कोण सांभाळत होते हे सर्व बाबासाहेब पुरंदरेकडून आम्ही ऐकलेलं आहे. आज त्याच बाबासाहेब पुरंदरेंना खऱ्या अर्थाने तुम्ही ज्यांना बॉस म्हणता नितेश राणे, ते बॉस फडणवीसनी बाबासाहेब पुरंदरेंना त्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला होता. त्यावेळी तुम्ही काँग्रेसमध्ये राहून त्या बाबासाहेब पुरंदरेंना एकेरी भाषेत बोलून त्यांना विनवलं होतं, त्याची जरा आठवण करून घ्या. आणि तेवढं जर मग तुम्हाला त्या महाराजांच्या काळात मुस्लिम सर्व जात जमात सर्वांना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य हिंदवी होतं. त्या स्वराज्यामध्ये महाराजांनी सर्व थरातील लोकांना न्याय दिला. त्यामध्ये इतिहासामध्ये त्या बाबासाहेब पुरंदरेंच्या असलेल्या जाणता राजामध्ये पण एक ख्रिश्चन महिलेला पण त्यांनी आपलं प्रोटेक्शन दिलं होतं. एवढंच नव्हे तर कोणत्याही अशा आलेल्या महिले महिलांच्या नारळ साडी देऊन त्यांना घरी पाठवत होते. अशा सन्मान करणारे बाबासाहेब त्या मुसलमान किंवा अन्य बघत बाबा बघत नव्हते महाराज. त्या महाराजांचं पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही नक्कीच बाबासाहेब पुरंदरेंचं किंवा आणि कोणाचं पुस्तक कुरिअरनी तुम्हाला पाठवतो. कारण आपला इतिहासात कमी आहे, कारण आपण सर्व स्क्रिप्ट आता या अधिवेशनातल्या जे जे काही स्टेटमेंट झाले आहेत त्या स्क्रिप्ट सर्व आर एस एस मधून आलेले आहेत. आर एस एस तुम्हाला स्क्रिप्ट देते आणि त्या स्क्रिप्ट तुम्ही त्या बोलता. कारण पूर्वी तुमचे दहा वर्षापूर्वीचे विचार ऐका, दहा वर्षापूर्वी काँग्रेसमध्ये असताना विचार काय होते आणि आता एकाचे हिंदुत्वाचे विचार कसे तुमच्याकडे आले हे आता लोक ओळखून आहेत. त्यामुळे नको त्या गोष्टी, नको त्या इतिहासात, नको त्या विषयात आज या ठिकाणी हे नको ते विष पेरण्याचं काम नितेश राणे आर एस एसच्या स्क्रिप्टच्या माध्यमातून करत आहेत. त्यामुळे नितेश राणेंनी सगळा इतिहास बघावा, कारण इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे त्यांना इतिहास कळणारच नाही. इंग्लिशच्या मीडियमच्या पुस्तकामध्ये महाराजांचा धंदा धडाच नव्हता. आम्हाला मात्र धडा होता मराठी मीडियममध्ये शिकलो म्हणून, त्यामुळे आम्हाला सर्व माहिती आहे. आम्ही अनेक पुस्तकं वाचली आहेत. त्यामुळे नितेश राणेंनी वाचन करून बोलावं, स्क्रिप्टवर बोलू नये.